नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहतात mahatalks लाईव्ह. या लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण या लाईव्ह मध्ये घेणार आहोत. त्यातली पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे उद्या 20 जानेवारीला Manoj Jaranage Patil जे आहेत ते अंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. परंतु मुंबईत आल्यानंतर ज्या ठिकाणी ते आंदोलन करणार आहेत त्या ठिकाणी आंदोलनासाठी जी आहे ती परवानगी पोलिसांनी अद्याप दिलेली नाहीये. खरं तर Manoj Jaranage Patil हे आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. सरकारकडनं त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बच्चू कडू जे आहेत ते किंवा मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांनी एक दोन दिवसापूर्वी मसुदा सुद्धा त्या संदर्भात दिला होता. यामध्ये प्रामुख्याने जे सगळे सोयरे असतील किंवा 54 लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या संबंधीचा जो मुद्दा होता तो Manoj Jaranage Patil यांच्याकडे मांडला होता. परंतु Manoj Jaranage Patil मात्र कुठेतरी ठाम आहेत. कालच आपण बघितलं की Manoj Jaranage Patil यांनी सांगितलं की सरकारकडनं कुठलाही प्रश्न सुटलेला नाहीये, सरकार तुम्हाला संभ्रमात टाकतंय. मराठा समाजाने एकसंघ राहा, आपल्याला 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेने निघायचंच, मग काही झाले तरी चालेल, आरक्षण मिळो किंवा न मिळो आपण मुंबईला जाणार, आरक्षण नाही मिळालं तर आरक्षण आणण्यासाठी जाणार आणि आरक्षण जर मिळालं तर गुलाल घेऊन जाणार, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते Manoj Jaranage Patil यांनी केलं होतं. परंतु आज अद्यापपर्यंत तरी Manoj Jaranage Patil यांच्या मुंबईतल्या आंदोलनांना जी आहे ती पोलिसांनी परवानगी दिलेली नाही. यामागे नेमकी काय काय कारणं असतील हे तर आपण पाहणारच आहोत. परंतु आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत प्रतिकेश पाटील, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. प्रतिकेश, अजूनपर्यंत तरी Manoj Jaranage Patil यांना मुंबईतल्या आंदोलनाला परवानगी मिळालेली नाहीये, नक्की काय माहिती आहे तुझ्याकडे, काय सांगशील?
अरविंद, जर आपण पाहिलात तर मनोज जरांगे हे आहेत जे आज उद्या ते मुंबईसाठी कूच करणार आहेत. पण Manoj Jaranage Patil यांचा मुंबईचा दौरा आहे तो नेहमीच चर्चेत राहिला आहे. याआधी सुद्धा आहे ते समाजसेवक हेमंत पाटील यांच्याकडून सुद्धा मुंबई हायकोर्टामध्ये ते मुंबईत येऊ नये यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जर Manoj Jaranage Patil जर मुंबईत आले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जसे जालन्यात दंगल झाले तसं मुंबईत सुद्धा दंगल होऊ शकतात. याचप्रमाणे ते गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा जे आहेत ते भोईवाडा पोलीस स्टेशन पोलिसांना सुद्धा पत्र दिलं होतं. त्यामध्ये सुद्धा त्यांनी असंच म्हटलं होतं की कुठे ना कुठेतरी Manoj Jaranage Patil हे मुंबईत जर आले तर कुठे ना कुठेतरी कायदा सुव्यवस्था प्रश्न दंगली होतील. आणि याचबरोबर जे आहे ते याच वेळेस जे आहे ते ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्याकडून सुद्धा याची परवानगी मागण्यात आली आहे या दिवशी आंदोलन करण्यासाठी. त्यामुळे या दोघांमुळे कुठे ना कुठेतरी दोन जातींमध्ये वादविवाद होऊ शकतात अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. नक्कीच अरविंद.
प्रतिकेश, तू जसं सांगितलंस की त्यांच्या संदर्भात हेमंत पाटील असतील किंवा सदावर्ते असतील, गुणरत्न सदावर्ते किंवा प्रकाश शेंडगे असतील यांनी, परंतु प्रतिकेश त्याचबरोबर प्रकाश शेंडगे यांनी सुद्धा ओबीसी समाजाच्या आंदोलनासाठी परवानगी मिळाली होती, त्यांना नक्की परवानगी मिळाली आहे का?
नक्कीच जर अरविंद पाहिला तर ओबीसी सुद्धा जी हे आहे ती 22 तारखे दिवशी 20 तारखेला परवानगी मागितली होती, त्यानंतर Manoj Jaranage Patil हे 26 तारखेला मुंबईत येणार आहे. त्यामुळे ओबीसी कडून ते 26 तारखेला आझाद मैदानामध्ये उपोषण आंदोलन करण्याची आहे ती परवानगी मागण्यात आली आहे. त्यांना सुद्धा अद्याप परवानगी देण्यात नाही आली आहे. म्हणजे आझाद मैदान असू दे किंवा दादरचं शिवाजी पार्क मैदान असू दे, या दोघांनाही ती आहे ती परवानगी अजून अद्याप देण्यात नाही आली आहे. अरविंद.
प्रतिकेश, आता दोघांनाही जी परवानगी अजून तरी पोलिसांकडून देण्यात आलेली नाही, परंतु Manoj Jaranage Patil मात्र त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहेत आणि ते उद्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. तुर्तास तू दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद प्रतिकेश. तर आपण बघितलं तर Manoj Jaranage Patil हे उद्या अंतरवली सराटीहून निघणार आहेत. 26 तारखेच्या दरम्यान ते जे आहेत ते मुंबईत पोहोचतील आणि त्यानंतर जे आहे ते त्यांच्या ज्या मागण्या असतील, ज्या प्रमुख मागणी म्हणजे तीच की Maratha Arakshan मिळावं. परंतु आपण जर बघितलं तर जसं आपले प्रतिनिधी प्रतिकेश पाटील यांनी सांगितलं की या संदर्भात जे आहे ते Manoj Jaranage Patil यांना कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये अशा प्रकारची मागणी जी होती ती हेमंत पाटील किंवा एकंदरीतच गुणरत्न सदावर्ते यांनी केली होती. त्यामुळे कुठेतरी पोलीस सुद्धा या संभ्रमात आहेत की नक्की परवानगी द्यायची की नाही, कारण आपण जर बघितलं तर अंतरवली सराटीमध्ये जसा प्रकार घडला होता तसा प्रकार कुठेही घडला नाही पाहिजे अशा प्रकारचं जे आहे ते पोलिसांना काळजी घ्यायची आहे. Manoj Jarange Patil यांनी सुद्धा त्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे की सरकारने किंवा एकंदरीतच पोलीस प्रशासनाने जे आहे ते अंतरवली सराटी सारखा प्रयोग पुन्हा करू नये. मराठे जर पेटले तर तुम्हाला सगळ्यांना महागात पडेल आणि त्यानंतर जे काही होईल, जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल त्याला पूर्णपणे सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल असं जे आहे ते Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता अजून तरी ही परवानगी मिळाली नाहीये, परंतु उद्या Manoj Jarange Patil जेव्हा अंतरवली सराटीहून निघतील निश्चितच ते ज्या ज्या जिल्ह्यातून ज्या ज्या मार्गावरून येणार आहेत तिथे पोलीस बंदोबस्त असेलच, परंतु ते मुंबईत येईपर्यंत तरी आता त्यांना परवानगी मिळते की नाही हे पाहावं लागेल. त्यांचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी सुद्धा मुंबईत येऊन पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल यांच्याकडून परवानगीची मागणी केली होती, परंतु ही परवानगी अद्यापही मिळाली नाही. दरम्यान आता ही परवानगी खरंच मिळते का आणि Manoj Jarange Patil अंतरवली सराटीतून निघून 26 तारखेला मुंबईत पोहोचतात का हे सुद्धा पाहावं लागेल. आपलं या बातमीवरती लक्ष असणार आहे. तुर्तास आपण दुसऱ्या बातमीकडे वळतोय. ती बातमी आहे म्हणजे शरद पवारांनी थेट आज नरेंद्र मोदींवर टीका करत त्यांच्यावर एकंदरीतच निशाणा साधलेला आहे. खरं तर पंतप्रधान Narendra Modi जे आहेत ते आज Solapur दौऱ्यावरती होते. त्यांच्या देशातला सगळ्यात मोठा जो गृह प्रकल्प आहे पंतप्रधान आवास योजना या दरम्यान अंतर्गत जी 15,000 घरं बांधण्यात आली होती त्यातल्या त्या 15,000 घरांचा आज चावी वाटप होता आणि या महत्वाच्या कार्यक्रमासाठी जे आहे ते Narendra Modi Maharashtra दौऱ्यावर होते. एकंदरीतच मोदींचा दौरा हा लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातोय. राज्यात जरी युती सरकार असलं तरी मोदी है तो मुमकिन है अशा प्रकारचा जो प्रचार 19 पासून सुरू होता आणि आता निवडणुकीच्या तोंडावरला सामोरे जात असताना मोदी की गॅरंटी हे जे कार्ड भाजपकडनं वापरलं जात आहे, तशाच प्रकारचं जे आहे ते हा या संदर्भात सुद्धा मोदींनी आज Maharashtra दौऱ्यामध्ये त्यांचा जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये वक्तव्य केलं. एकंदरीतच मोदींचा हा दौरा महत्वाचा असला, परंतु त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष Sharad Pawar हे सुद्धा आज Solapur च्या दौऱ्यावर होते. सांगोला येथे गणपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ जे काही कृषी मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये Sharad Pawar हे बोलत असताना त्यांनी सांगितलं की आत्ताचं जे सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या भल्याचा अजिबात विचार करत नाहीये. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रकांत पाटील यांचं एक पुस्तक शरद पवारांनी सांगितलं की यांचं एक पुस्तक मी वाचत होतो आणि त्या पुस्तकात त्यांनी असं सांगितलेलं आहे की मोदींनी 100 कारखाने जे आहेत त्यांची ड्युटी माफ करणं केलेली आहे. तेव्हा शरद पवारांनी असं सांगितलं की आपण जे आहे ते शेतकऱ्याच्या भल्याचा विचार केला पाहिजे. मी जेव्हा सरकारकडे जातो तेव्हा हेच मुद्दे मांडतो, परंतु सरकार मात्र मला सांगतं की शेतकऱ्याच्या भल्यापेक्षा जो पिकवणारा आहे त्याच्यापेक्षा खाणाऱ्यांचा विचार आम्ही जास्त करतो, त्यामुळे खाणाऱ्यांचा विचार करून आम्ही जे आहे ते ही ड्युटी माफ केलेली आहे. शरद पवारांनी एकंदरीतच असं सांगितलं की आम्ही जेव्हा सत्तेत होतो किंवा ते जेव्हा कृषी मंत्री होते मनमोहन सिंग सरकारमध्ये, तेव्हा त्यांनी 71,000 कोटीची जी आहे ती कर्जमाफी केली होती, परंतु हे सरकार उद्योगपतींच्या धार्जिन आहे, त्यांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाहीये. एकंदरीतच हे सगळं सांगत असताना शरद पवारांनी जे आहे ते मोदींवर असा निशाणा साधलाय की जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते संताजी आणि धनाजी, त्यांची जशी भीती औरंगजेबाला वाटत होती तशीच भीती आहे ती आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना वाटत आहे, त्यांना आमची फार चिंता लागलेली आहे, अशा प्रकारचा निशाणा पवारांनी मोदींवर सांगला. नक्की पवार काय म्हणाले आपण पाहूयात.
शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे. जे म्हणतात की शरद पवारांना जमलेलं नाही, मी सांगू इच्छितो की Sharad Pawar शेतीमंत्री होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर 11 आणि 12% होता. 3 लाखापर्यंत कर्ज करणाऱ्या लोकांना तो दर 4% आणला. आज कोणी करतंय का? याच्याकडे लक्ष आहे का कुणाचं? याच्याकडे आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत, तुम्ही उद्याच्या त्यांचं भाषण वाचा. 100% मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल. परवा शिर्डीला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणात सांगितलं की शरद पवारनी देशासाठी काय केलं. अरे बाबा, साईबाबाचं दर्शन घ्यायला आला, ते दर्शन घ्या, उगीच त्याच्यात चुकीच्या गोष्टी बांधू नका. पण स्वभाव आहे की आज Solapur ला सुद्धा तेच करतील. कार्यक्रम आहे घरांचा, पण बोलतील Sharad Pawar. आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोड्याची चिंता कुणाला लागत असेल, आज तशा प्रकारची चिंता राज्यकर्त्यांना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते आणि त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठिकठिकाणी करतात. ठीक आहे, त्यांनी बोलत आहोत, आम्ही काम करत राहणार, आम्ही लोकांची बांधिलकी ठेवणार. गणपतरावसारख्या आमच्या ज्येष्ठ सहकार्यांनी जो आदर्श ठेवला त्या रस्त्याने आम्ही जाणार, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि त्या कामाला तुम्हा लोकांची मदत पाहिजे. कर्जाचं.
तर आपण बघितलं शरद पवारांनी मोदींवरती निशाणा साधताना एकंदरीतच जो शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार गांभीर्याने विचार करत नाही अशा प्रकारचा एक मुद्दा मांडला. त्याचप्रमाणे शेतकरी सध्या देशात कर्जबाजारी आहे, त्यामुळे आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत जो आहे तो निर्णय घ्यायला पाहिजे होता. खरं तर जसा मोदींचा हा दौरा, Solapur दौरा Maharashtra च्या किंवा एकंदरीत लोकसभेच्या दृष्टीने महत्वाचा होता, तसाच Solapur चा शरद पवारांचा दौरा सुद्धा तितकाच महत्वाचा होता, कारण लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये, दोन्ही जे गट आहेत, अजित पवार गट आणि Sharad Pawar गट, यांच्यामध्ये एक महायुतीमध्ये आहे तर एक महाविकास आघाडीमध्ये आहे. परंतु दरम्यान आता हा जो Solapur च्या मधला जो म्हाडा मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादी Sharad Pawar गट आहे तो लढवणार आहे. त्या संदर्भात जे आहे त्या या मेळाव्याला खूप महत्व होतं. एकंदरीतच हे दोन्ही देशातले मोठे नेते होते आणि ते आज Solapur आत आल्यावरती त्यांनी एकमेकांवरती निशाणा साधलेला आहे. दरम्यान आता याला शरद पवारांच्या आजच्या टीकेला भाजपचे राज्यातले नेते काही उत्तर देतात का, किंवा पुन्हा जेव्हा केव्हा Maharashtra त Narendra Modi दौऱ्यावरती येतील त्यावेळेस शरद पवारांच्या या टीकेला कसं प्रकारे प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहावं लागेल. दरम्यान ह्या दोन्ही महत्वाच्या नेते जे होते त्यांचा हा दौरा जो होता तो Solapur चा आज झालेला आहे. यानंतरच्या तिसऱ्या बातमीकडे आपण वळतोय. ती बातमी आहे ती म्हणजे Bilkis Bano प्रकरणात गुन्हेगारांना जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने दणका दिला होता. खरं तर Bilkis Bano सामूहिक बलात्कार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते 11 जे गुन्हेगार होते त्यांना गुजरात सरकारने माफीची शिक्षा दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात Bilkis Bano यांनी एक रिट याचिका पिटिशन दाखल केलं होतं संविधानाच्या कलम 32 अंतर्गत, आणि त्यानंतर जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने या 11 जणांची माफीची शिक्षा जी आहे ती फेटाळली होती आणि असं सांगितलं होतं की या न्यायाला काहीच अर्थ नाही आहे. त्याचप्रमाणे गुजरात राज्य सरकारचे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने कान टोचले होते आणि आता त्याच प्रकरणी जे आहे ते गेल्या 8 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी जी सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निकाल देताना असं म्हटलं होतं की जे 11 आरोपी आहेत त्यांनी आत्मसमर्पण या दृष्टीने करावं, अशा प्रकारच्या इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे आहे ते गुजरात सरकारला न्याय द्यायचा कुठलाच अधिकार नाही. आपण जर बघितलं तर ही केस Maharashtra मध्ये चालू होती, कारण Bilkis Bano असेल किंवा इतर सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी कुठेतरी ही केस गुजरातच्या हायकोर्टामध्ये चालत असताना अशा प्रकारचं सांगितलं होतं की या संदर्भात जे आहे ती पार्शलिटी होऊ शकते, त्यामुळे ही केस Maharashtra गव्हर्नमेंटकडे Maharashtra च्या हायकोर्टात चालवली जावी अशा प्रकारची मागणी केल्यानंतर ही केस जी आहे ती Maharashtra च्या हायकोर्टामध्ये चालली, मुंबईच्या हायकोर्टामध्ये चालली. त्यानंतर या संदर्भात जेव्हा निकाल देण्यात आला त्यावेळेस या 11 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली होती, परंतु गुजरात न्यायालयाने यामध्ये गुजरात न्यायालयाकडे गुजरात सरकारकडे या संदर्भात जे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांच्या कुटुंबियांनी अर्ज केला आणि कुठेतरी शिक्षा माफी व्हावी अशा प्रकारचा अर्ज केला होता. त्यावर गुजरात न्यायालयाने हा निर्णय घेतल्यानंतर Bilkis Bano यांच्यावरती जे बलात्कार करणारे 11 गुन्हेगार आहेत त्यांना सोडून देण्यात आलं होतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाने आता आज पुन्हा एकदा या संदर्भात सांगितलं की 21 जानेवारी पर्यंतच जे आहे ते या 11 जणांना अल्टिमेटम देण्यात येत आहे. त्यामुळे 21 जानेवारी पर्यंत या सगळ्यांनी स्वतःहून आत्मसमर्पण करावं, पोलिसांसमोर आत्मसमर्पण करावं अशा प्रकारचं जे आहे ती सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. आपण जर बघितलं तर या 11 जणांच्या काही कुटुंबियांनी सर्वोच्च न्यायालयात जी मागणी केली होती की अशा प्रकारे लगेच आम्हाला हे करता येणार नाही, ही मागणी सुद्धा आज सर्वोच्च न्यायालयाने धुडकावून लावली आहे. आणि त्यामुळे आता कुठेतरी हे 11 जण आरोप जे गुन्हेगार आहेत Bilkis Bano प्रकरणातील हे 21 जानेवारीला पोलिसांसमोर आत्मसमर्पण करतात का हे पाहावं लागेल. एकंदरीतच Bilkis Bano जी केस होती ती अत्यंत महत्वाची होती. गोध्रा हत्याकांड जेव्हा 2002 मध्ये गुजरातमध्ये जे गोध्रा हत्याकांड झालं होतं त्या दरम्यान हा सगळा गंभीर प्रकार घडला होता आणि त्यानंतर गेले 20 ते 22 वर्ष ही केस चालू होती आणि अजूनही Bilkis Bano यांची अशी मागणी आहे की मला अजूनही कुठेतरी न्याय मिळाला नाही. या गुन्हेगारांना सर्वोच्च न्यायालयाने किंवा न्यायालयाने जरी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली असली तरी गुजरात राज्य सरकारने मात्र अशा प्रकारे शिक्षा माफीचा निर्णय देऊन कुठेतरी माझ्यावर अन्याय केला होता आणि हीच मागणी घेऊन त्यांनी कलम 32 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती आणि या संदर्भात आज पुन्हा एकदा गुजरात न्यायालयाचे कान टोचत या 11 आरोपींना किंवा या गुन्हेगारांना आत्मसमर्पण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. आता 21 तारखेला हे 11 गुन्हेगार आत्मसमर्पण करतात का हे सुद्धा पाहावं लागेल. दरम्यान या सुद्धा बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे. त्यानंतरच्या चौथ्या बातमीकडे आपण वळतोय ती म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांना आज ईडीकडनं समन्स बजावण्यात आला आहे. खरं तर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा आज ईडीकडनं समन्स बजावण्यात आलं आहे. तर Rohit Pawar यांना गेल्या 15 दिवसापूर्वी सुद्धा जी त्यांची Baramati Agro आहे, Maharashtra राज्य शिखर बँक घोटाळा प्रकरणी या बारामती अॅग्रोवरती जे आहे ते ईडीकडनं 7 ठिकाणी छापे मारण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने बारामती, पुणे, मुंबई आणि औरंगाबाद या ठिकाणांचा समावेश होता. आणि हे छापे ज्यावेळेस पडले होते त्यावेळेस रोहित पवार जे आहे ते विदेश दौऱ्यावरती होते आणि त्यामुळे हे छापे पडल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर रोहित पवार आले, त्यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं की माझ्यावरती किंवा आमच्या कुटुंबावरती हे आरोप नेहमीच झालेले आहेत, याआधी मी ईडीला सहकार्य केले आहे चौकशीला, यापुढेही करेल. परंतु हे सांगत असताना त्यांनी कुठेतरी भाजप किंवा अजित पवार गटावरती निशाणा साधला होता. अजित पवारांवर सुद्धा आरोप झाले होते, परंतु त्यांनी दिल्लीला जाऊन भेटी घेतल्या आणि त्यानंतर ते भाजपमध्ये गेले. त्यामुळे कुठेतरी आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु मी जो आहे तीच माझे आजोबा Sharad Pawar यांची साथ सोडणार नाही. मी एकनिष्ठ आहे, मी लढणारा सच्चा तरुण कार्यकर्ता आहे, अशा प्रकारचं रोहित पवारांनी विधान केलं होतं. मात्र आता आजच त्यांना जे आहे ते ईडीकडनं समन्स बजावण्यात आलेलं आहे आणि येत्या 24 जानेवारीला म्हणजे पुढच्या बुधवारी जे आहे ते चौकशीसाठी रोहित पवारांना बोलावण्यात आले आहे. आपण जर बघितलं तर रोहित पवारांनी याआधीच सांगितलं की जी कुठली चौकशी होईल त्या संदर्भात मी चौकशीसाठी तयार असणार आहे. त्यामुळे आता ही चौकशी 24 तारखेला रोहित पवार जातीलच, परंतु कुठेतरी ही ईडीची नोटीस आल्यानंतर रोहित पवारांच्या अडचणीत वाढ होणार का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान ज्या मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा नोटीस आल्यामुळे भाजप कडून जो आहे तो राष्ट्रवादी च्या Sharad Pawar गटावर आणि शिवसेनेच्या ठाकरे गटावरती भाजपकडून कुठेतरी दबाव आणला जातोय. या ईडी असेल, एसीबी असेल या संस्थांकडनं अशा प्रकारची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आता बघावं लागेल की या दोन्ही नेत्यांची चौकशी होते आणि यानंतर ईडीकडनं नेमकी काय कारवाई होते हे बघावं लागेल. खरं तर कालच जे ठाकरे गटाचे सूरज चव्हाण आहेत त्यांना ईडीकडनं कोठडी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ठाकरे गटाचे दुसरे नेते राजन साळवी यांची सुद्धा एसीबी कडून चौकशी चालू आहे. त्यामुळे आता जे भाजप सोबत जाऊन मिळत नाहीत त्यांच्यावरती अशा प्रकारचा दबाव टाकण्याचा प्रयत्न हा केला जातोय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान आता रोहित पवार खरं 24 तारखेला ईडी कार्यालयात चौकशीला गेल्यानंतर नक्की काय होतं, त्यांना त्या दिवशी अटक होती की पुन्हा त्यांना चौकशीसाठी बोलावलं जातं हे पाहावं लागेल. दरम्यान या बातमीनंतर आपण पुढच्या बातमीकडे वळतोय, ती आहे म्हणजे Maharashtra साठी खरं तर ही एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण 22 जानेवारीला देशामध्ये अयोध्येमध्ये जे आहे ते रामलल्लांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते हा जो आहे तो उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी देशभरातून जे आहेत ते 11 दाम्पत्य यांना मोदींसोबत रामलल्लाची पूजा करण्यासाठी मान मिळणार आहे आणि त्यामध्ये Maharashtra तल्या एका दाम्पत्याला यामध्ये संधी मिळाली आहे आणि हे दाम्पत्य जे आहे ते Navi Mumbai मधल्या Khargar येथे राहणार आहे. खरं तर हे जे कांबळे दाम्पत्य आहे यामध्ये विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे हे जे कांबळे दाम्पत्य आहे त्यांना या 11 ज्या जोडपी आहेत त्यांच्या सोबत आणि नरेंद्र मोदींसोबत जे आहे ते रामलल्लांची पूजा करण्याचा मान मिळणार आहे. खरं तर आपण बघितलं तर ही Maharashtra साठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एकंदरीतच जे आहे हे कांबळे दाम्पत्य आहे, त्यातले जे कांबळे आहेत ते कारसेवक होते आणि त्यामुळे त्यांना हा मान देण्यात आलेला आहे. अशा प्रकार त्यामुळे ही निश्चितच Maharashtra च्या दृष्टीने एक अभिमानाची बाब असणार आहे. आपण जर बघितलं तर या सोहळ्याला जे हजर राहणारे दाम्पत्य आहेत त्यांना काही गोष्टींचं पालन करावं लागणार आहे. त्यांना 15 जानेवारीपासूनच खरं तर या नियमांचं पालन करावं लागणार आहे. या दाम्पत्यांना एकूण जे 45 नियम जे अयोध्येचे मंदिर असेल किंवा एकंदरीतच मोदींच्या किंवा एकंदरीत सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे त्यामध्ये जे वस्त्र परिधान ते जेवणापर्यंतच्या नियमांचं त्यांना या गोष्टीचं पालन करावं लागणार आहे. त्यामुळे जो राम मंदिराचा 22 तारखेला सोहळा होणार आहे, निश्चितच देशामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी सुद्धा या संदर्भात जनतेला आवाहन केलेलं आहे. त्याच प्रकारे यामध्येच एक दुसरी बातमी आहे, ती म्हणजे राम मंदिराच्या निमंत्रणावरून किंवा एकंदरीत आमंत्रणावरून राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होत होते, कोण जाणार कोण जाणार नाही अशा प्रकारचे हे होत होते. परंतु Ram मंदिराचा निकाल देणारे जे 5 न्यायाधीश होते यांना सुद्धा आजच राम मंदिराच्या उद्घाटनाचे जे आहे ते निमंत्रण देण्यात आहे. हे जर आपण बघितलं तर VIP यादीमध्ये हे 5 न्यायाधीश येतात. यामध्ये माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई असतील, माजी सरन्यायाधीश शरद अरविंद बोबडे असतील, त्याचप्रमाणे सध्याचे जे सरन्यायाधीश आहे धनंजय चंद्रचूड हे असतील, त्याचप्रमाणे अशोक भूषण आणि एस अब्दुल्ला हे 5 सरन्यायाधीश जे न्यायाधीश होते. यांच्या नियम या 5 जजच्या बेंच पुढे जो आहे तो राम मंदिराचा निकाल देण्यात आला होता आणि त्यांनी जे आहे ते राम मंदिराचं बांधकाम करण्यासाठी परवानगी दिली होती सरकारला. त्यामुळे आता हे 5 सरन्यायाधीश जातात की नाही हे आपल्याला पाहावं लागेल. परंतु Navi Mumbai तले कांबळे दाम्पत्य मात्र या कांबळे दाम्पत्याला मात्र या पूजेचा मान मिळाल्यामुळे Maharashtra साठी एक अभिमानाची गोष्ट आहे. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.